अगं आयनु बायानो तिला जगतीचा मान,
तुम्ही जगतीचा मान,
आयनु बायानो तिला जगतीचा मान,
बायानो तुम्ही जगतीचा मान,
जगतीचा मान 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 बाग भरा कुंकवान, जगतीचा मान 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 बाग भरा कुंकवान,
जगतीचा मान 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 बाग भरा कुंकवान, जगतीचा मान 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 बाग भरा कुंकवान.
संबळाच्या तालावर देवीला खेळू द्या,
तालावर देवीला खेळू द्या,
संबळाच्या तालावर आईला खेळू द्या,
तालावर आईला खेळू द्या,
आईला खेळू द्या, खेळू द्या मला
चरणावर लोळू द्या,
आंब्याला खेळू द्या, खेळू द्या मला चरणावर लोळू
देवीला खेळू द्या, खेळू द्या मला चरणावर लोळू द्या, आईला खेळू द्या, खेळू द्या मला चरणावर लोळू द्या.
अगं आदिशक्ती माया तिची भक्तावर छाया,
आदि माया शक्ती तिची भक्तावर छाया,
आदिशक्ती माया तिची भक्तावर छाया,
आदिशक्ती माया तिची भक्तावर छाया,
भक्तावर छाया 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 आली
आशीर्वाद द्याया,
भक्तावर छाया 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 आली आशीर्वाद दे,
भक्तावर छाया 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 आली आशीर्वाद द्याया, भक्तावर छाया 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 आली आशीर्वाद द्याया.
बोला कोण आले? माईकचा आवाज करा आता. बोला कोण आले? ओळख द्या आम्हाला, कोण आले? हा, कुठून आले?
माईकला आवाज द्या, माईक.
बोला. कोल्हापूरवरून. कोल्हापूरवरनं, तुळजापूरवरनं आले. आनंदाने आलेत का? हा बघ, हा म्हस्कर ना, म्हस्कर कुलाचा जागरण गोंधळ मांडलाय. माऊली आनंदाने येत. बघ मग हे दोन गट मांडले तुझे. हम्म दोन गट आहेत. तुम्ही आल्यात ना आनंदाने? काय का मी काय तुम्हाला मानपण राहिलं का माऊल्यांनो? सर्व पोचलंय, आनंदाने आलेत. मग हे दोन घट आहेत. बघा माऊल्यांच्या भंडारा. बोला तुमचा घट कोणता आम्हाला ओळखून द्या.
आई तुळजा भवानी माते की
जय. बघ माऊली, तू या झाडामध्ये संचार केलाय आनंदाने. संचार आनंदाने आहे का? हा बघ, आली या झाडावर आले, तू घटाची ओळख दिली. पण जसं या झाडामध्ये तुझा संचार आहे तसं या कुलामध्ये जी बैठक दिली, जी गादी दिली, त्या गादीवर जे बसलेले तांदला रूपी, टाक रूपी, मूर्ती रूपी जे कोणी अंश असेल त्या अंशावर तू जसं झाडामध्ये संचार करते तसं त्या कुलामध्ये तू कशावर बसणार? हा आम्हाला ओळख देणार का? बोला माऊल्यांनो. टाक रूपी, तांदला रूपी, मूर्ती रूपी काय ते तुम्ही मांडणार ना देवाऱ्यात आईच्या नावाने? ते आहे का तुमचं मानपान त्याच्यात? हा ले लेणं टाकावर आहे ना, मग लेणं घेऊन आम्हाला ओळख द्या तुमची. द्या बघ, ओळख द्या. बघा तुम्ही या घाटावर बसल्या, या टाकावर बसल्या, हा आनंदाने येत. बघ माऊली, जागरण गोंधळ सुरुवात आत्ताच झालेली आहे. हा म्हस्कर म्हस्कर परिवार, आपण लगेच कोणत्या गोष्टी उलगडा करत नाही, चालेल? झाड केलं तर आधी खेळून देऊ, झाडाने घाटाची ओळख दिलू. सांगता येत ना, अजून तुळजा भवानी येतील. सांगू शकता कोणी? सांगू शकता का? तुळजा भवानी आणखी येऊ शकते. आपण लगेच काय गणित लावून नाहीये. म्हणून जर या झाडांचं टाक उचलून दिलं, परत तीच भवानी आली, तिने पण उचलून दिलं, मग काय सांगणार? कारण आपण ती योग्य अयोग्य लगेच सांगणार आहेत. म्हणून टाक उचलत नाही आपण, भवानीला एक मानपान देतो आरतीचं. चालेल? आरती देऊ. गोंधळ जर आपला एक तास दोन तास झाला, समजा भवानी आई एकच आले, झाड एकच खेळतंय, मग पुढचा काय विचारतो विचारू, चालेल का?
हा, झाड केलता असावं, पण झाडाला स्वतःच्या झाडाचं रक्षण करता आलं पाहिजे ना कुलाला, तर कुलाचं रक्षण का हो? पहिल्या झाडाने स्वतःचं रक्षण, मग कुलाचं रक्षण. या दोन जणी या, एकच जणी या. चला, अजून आपला गोंधळ बाकी आहे. आरतीचा मान द्या माऊलीला, बोला माऊली परत आम्ही तुम्हाला बोलू, कारण गोंधळ पुरं रात्रच आहे, सांगता येत नाही. भावाने दोन येतील, तीन.